मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे जी काही आपली कावेरी आहे ती खूप खुश होऊन ह्या विद्याला सांगते की आता मा यशला माफ करणार आणि आपला प्लॅन सफल होणार, असं ह्या दोघींचं बोलणं जे आहे ते सुलक्षणाने ऐकलेलं असतं. सुलक्षणा ही आपल्या मनाशी बोलते की खूप खोटारडी आहे ही मुलगी आणि मला नाही पटलं तिचं हे बोलणं अजिबात. तर आता यमुना ही ह्या आपल्या सुलक्षणाशी बोलत असते आणि यमुनाचे बोलणे आता ह्या सुलक्षणाचे कान भरण्याचं काम सुरू असतं. तर आता यमुना बोलते की अगं ती मुलगी सरळ सरळ खोटं बोलते आणि तुला मनवण्याचा प्रयत्न करतात ते. आपला यशसुद्धा तसाच आहे अगदी. यशसुद्धा एक शब्दाने तिला बोलत नाही आहे. ती हे चुकीचं आहे की चुकीचं नाही आहे, तू असं करू नकोस, असं का बरं यश तिला म्हणत नाही, तो पण तिच्यातच सामील गं, असं पण इकडे यमुना जी आहे ती सुलक्षणाला सांगत असते. सुलक्षणा ऐकत असते. त्यानंतर इकडे ही यमुना जी आहे ती सुलक्षणाला बोलते की मा, आता तरी तुझा जो काही विश्वास आहे तो माझ्यावर बसला की नाही. तर आता सुलक्षणा जी आहे ती खूप रागामध्ये आता ह्या यमुनाकडे बघते. त्यानंतर आता इकडे कावेरी जी आहे ती ह्या घरामध्ये सर्वांना सांगते की असं खोटं बोलून ही माफी मागण्यापेक्षा त्यांना किती राग येईल, ही एक आपण त्यांची फसवणूकच करतो ना. आणि माना जर कळलं की आपण सर्वजण खोटं त्यांच्याशी बोलतो तर त्यांना किती वाईट वाटेल. तेव्हा आता निशा ही कावेरीकडे बघत राहते. तर आता इकडे कावेरी बोलते की आपला हेतू किती जरी सरळ असला तरी खोटं ते खोटं असतं आणि बाबा कशाने मिळालेली माफी काहीच कामाची नाही बरं का, ती फक्त तात्पुरती असते, जे सत्य असतं ते सत्य असतं, असं पण ही कावेरी आता ह्या बाबांना बोलत असते. तेवढ्यामध्ये आता निशा जी आहे, निशा आता ह्या कावेरीकडे पुन्हा बघते आणि आपल्या मनाशी बोलते की वहिनी किती चांगल्या विचाराच्या आहेत. तर कावेरी बोलते की मला तर हे चांगलं वाटत नाही आहे. तेवढ्यामध्ये आता यश जो आहे तो सुद्धा सर्वांना बोलतो की खरोखर कावेरी जे काही बोलतात ते अगदी बरोबर बोलतात. तेवढ्यामध्ये इकडे विद्या बोलते की अहो भाऊजी, राहिलं नाही पटत ना तुम्हाला ह्या गोष्टी तर राहिलं. तर काका मला असं वाटतं की आपण सर्वांनी म्हणून हा प्लॅन जो आहे तो कॅन्सल करूयात, असंही कावेरीसमोर आता विद्या ही काकांना बोलते. त्यानंतर आता इकडे विद्या ही कावेरी आणि या यशला बोलते की खरोखर तुम्ही दोघं धन्यच आहात आणि निशा सुद्धा अगदी तशीच विचार करणारी आहे. मला तर असं वाटतं की जाऊ द्या आता तुमचे शक्कल काढा आणि कसं माफ करायचे ते बघवा, असंही विद्या आता या कावेरी आणि यशला बोलत असते. दुसरीकडे आता यश आणि कावेरी जे आहे ते इकडे मंदिरात आलेले असतात आणि ते दोघेही हात जोडून या देवी मातेचं दर्शन घेत असतात. तेव्हा आता यश आणि कावेरी दोघे हात जोडून जेव्हा या देवी मातेचं दर्शन घेतात तेव्हा गुरुजी आता दोघांनाही प्रसाद देतात. एक एक पेढा दोघांच्या हातावर ठेवतात. तर दोघे आता पुन्हा तो प्रसाद आपल्या तोंडामध्ये टाकतात आणि ह्या देवी मातेकडे अगदी खुश होऊन बघत असतात. आता हा यश जो आहे तो खाली मांडी घालून बसलेला असतो आणि कावेरी उभी असते. तेवढ्यामध्ये आता पुन्हा ह्या दोघांनीही देवी मातेसमोर हात जोडलेले असतात. कावेरी जी आहे ती ह्या देवी मातेला बोलते की देवी माते, तू तर भक्ताच्या हाकेला धावून जाणारे आहे ना, आईच्या आणि मुलामध्ये जे काही नातं दुरावलेलं आहे ते तू एकत्र आण देवी माते, एवढंच मला तुला मागायचं आहे. असं ही कावेरी जी आहे ती या आपल्या देवी मातेसमोर हात जोडून प्रार्थना करत असते आणि ती हळूहळू पाठीमागे येत असते. तेवढ्यामध्ये कावेरीच्या साडीचा जो काही पदर आहे तो यशच्या डोक्यावरती आलेला असतो आणि यश जो आहे तो आता हळूच डोळे झाकून बसलेला असतो. त्यानंतर आता कावेरी जी आहे ती हळूच बाजूला होते आणि कावेरीचा जो काही साडीचा पदर आहे तो सुद्धा बाजूला होतो. यश आता अगदी डोळे झाकून या देवी मातेचं अगदी मनापासून दर्शन घेत असतो. त्यानंतर आता इकडे यश जो आहे तो आता कावेरीकडे बघतो आणि कावेरी आता पाठीमागे हात जोडून उभी राहिलेली असते. तेव्हा आता यश या कावेरीकडेच बघत राहतो. त्यानंतर कावेरीसुद्धा आता यशकडे बघते. दोघे एकमेकांकडे बघत राहतात. इकडे पुन्हा आता यश आणि कावेरी एकमेकांकडे बघतात. तर आता इकडे कावेरी ही यशला बोलते की तुम्ही देवीकडे काय मागितलं, मी जे मागितलं तेच मागितलं का? तर इकडे यश हो असं बोलतो. आता कावेरी खूप खुश होऊन यशकडे बघते. त्यानंतर आता यश आपल्या ह्या कावेरीला बोलतो की मी माझ्या माचं प्रेम मागितलं, तिच्या मनामध्ये जो काही राग आहे तो मला बाजूला करायचा आहे, तिचं मन मला दुखवायचं नव्हतं. पण इकडे यश जो आहे तो कावेरीला बोलत असतो. त्यानंतर आता कावेरी बोलते की तुम्ही देवी मातेला जे काही मागितलं आहे ते तुम्हाला नक्कीच देईल देवी माता, असं पण इकडे ही कावेरी यशला बोलत असते. आणि इकडे आता यशला लहानपणी आपण जेव्हा हा व्यक्ती एका पायाने लंगडी घालत या मंदिरामध्ये पायऱ्यावरती चढून आलेला असतो हे सुद्धा सर्व आठवतं. तेवढ्यामध्ये इकडे आता हा आपला यश जो आहे तो ह्या व्यक्तीला विचारतो की तुम्ही असं का करता? तेव्हा हा व्यक्ती बोलतो की मी देवीसमोर साकडे घातले होते, मला जे लागत होतं ते मिळालं. असं पण इकडे आता ह्या यशला ते लहानपणचं आठवतं आणि आता ही कावेरी बोलते की काय हो? तर आता इकडे यश बोलतो की मला एक उपाय आठवला. ज्यावेळेस मी लहान होतो त्यावेळेस उदयदादा आणि मी असंच मंदिरामध्ये आलो होतो आणि त्यावेळेस असंच आम्हाला एका व्यक्तीने असं सांगितलं होतं की हे जे काही व्रत आहे ते केलं तर मनातील इच्छा पूर्ण होतात, आता ते व्रत मला करायचं आहे. असं म्हणत आता यश जो आहे तो कावेरीला सर्व काही ते लहानपणच्या आठवणी सांगू लागतो. अगदी त्या व्यक्तीने कशा प्रकारे लंगडी घालत पायऱ्यावरती कसा प्रकारे तो आला होता हे सुद्धा सर्व आता या यशला आठवतं आणि यश ते सर्व आता या आपल्या कावेरीला सांगत असतो. त्यानंतर आता इकडे कावेरीसुद्धा हे सर्व काही बघत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे लहानपणी ही सुलक्षणासुद्धा या यशवर तेव्हा चिडलेली असते. अरे यश, तू काय करतो हे? यश या कावेरीला बोलतो की मला पण हे व्रत करायचं आणि ते पण लगेच आत्ताची आत्ता, असं म्हणत आता यश ते व्रत करण्यासाठी तयार झालेला असतो. यश आता इकडे पायऱ्यांच्या तिथे खाली आलेला असतो आणि तो देवी मातेचा अगदी सुरुवातीला हात जोडून दर्शन घेतो आणि त्यानंतर आता एका पायावर आता त्या पायऱ्या तो चढणार असतो. एक पाय त्याने रुमालाने बांधलेला असतो आणि अगदी हळूहळू यश आता त्या पायऱ्या चढणार, तेवढ्यामध्ये यश खाली पडतो आणि आता ही कावेरी जी आहे ती यशला उठवते. तर आता कावेरी बोलते की मी तुम्हाला मदत करते, परंतु प्लीज तुम्ही असा त्रास करून घेऊ नका. तर आता यश बोलतो की हे व्रत माझ्या एकट्याचं आहे, त्यामुळे मीच हे व्रत करणार, असं पण इकडे हा यश या कावेरीला बोलत असतो आणि अगदी पुन्हा एका पायावरती चढून त्या पायऱ्या तो चढणार असतो. नंतर यश आता पुन्हा देवी मातेकडे बघतो आणि पुन्हा लंगडत लंगडत हळूहळू त्या पायऱ्या चढत आता तो वरती यायला स्टार्ट झालेला असतो आणि कावेरी हे सर्व बघत असते. आता यश हा समोर पडतो तर कावेरी बोलते की अहो अहो प्लीज स्वतःला सावरा, तुम्ही एवढा त्रास करू नका घेऊ. त्याच वेळेस आता इकडे हा जो काही यश आहे तो अगदी लंगडत लंगडत वरती हळूच येत असतो. आता ही कावेरी जी आहे ती बोलते की देवी माता तूच आता यांना सावर, तूच यांना सांभाळून घे, आता इथे काही झालं तरी मला घेऊन यायला हवं, असं म्हणत आता इकडे कावेरी जी आहे ती इकडे घरी पळत पळत येत असते आणि यश जो आहे तो आता आपलं हे व्रत पूर्ण करत असतो. देवी मातेच्या तिथे आता खूप काही भाविक येत असतात आणि सर्वजण आपल्या या यशकडे बघत राहतात. आता ही सुलक्षणा ही घरामध्ये असते. तर आता इकडे ही कावेरी घरात येते आणि सुलक्षणाला बोलते की तुम्ही पटकन तिकडे मंदिरात चला ना. यश जे आहे ते स्वतःला शिक्षा करून घेतात. ते एका पायाने आता ह्या मंदिरावरती पायऱ्या चढत आहे, त्यांना खूप लागलेलं आहे. असं जेव्हा आता ही जी काही कावेरी आहे ती या सुलक्षणाला सांगत असते तर आता ही सुलक्षणा आता काहीच बोलायला तयार नसते. त्यानंतर आता इकडे कावेरी बोलते की तुम्ही त्यांना माफ करत नाही त्यामुळे ते प्रायश्चित्त करत आहे, जोपर्यंत तुम्ही त्यांना माफ करत नाही तोपर्यंत ते ऐकणार नाही ते, असं पण ही कावेरी जी आहे ती ह्या सुलक्षणाला बोलत असते. तर आता सुलक्षणा थोडासा विचार करू लागते. त्यानंतर आता ही कावेरी पुन्हा सुलक्षणाला रिक्वेस्ट करू लागते की काही करा परंतु चला ना आई. तर आता इकडे यश जो आहे तो अगदी कठीण परिस्थितीमध्ये ह्या पायऱ्या चढत असतो. नंतर आता ही जी काही सुलक्षणा आहे ती थोडासा विचार करते आणि लगेच आता तिला लहानपणीचं यशचं असंच पायऱ्या चढत वरती गेला होता हे सुद्धा क्षण सर्व डोळ्यासमोर येतात. त्यावेळेस इकडे आपण आईवर नाराज झालो होतो आणि असंच आपण लहानपणी तेव्हा तिथे गेलो होतो हे सुद्धा सर्व आता या सुलक्षणाला आठवतं आणि सुलक्षणा लगेच उठून या मंदिराकडे निघते. तर आता यामिनी तिथे येते आणि ती सुलक्षणाचा हात पकडते आणि तिच्याकडे खूप रागाने बघत राहते. तर आता सुलक्षणासुद्धा यामिनीकडे बघते. यश जो आहे तो इकडे आता पायऱ्या चढत असतो, त्याच्या पायातून खूप रक्त येत असतं कारण तो खूप पडत असतो, तरी पण तो उठून न धडपडता पुन्हा त्या पायऱ्या चढू लागतो. आता यश तिथे खाली पडलेला असतो. बाकीच्या बायका ज्या आहेत त्यासुद्धा यशकडे बघत राहतात.
तर यामिनी ही सुलक्षणाला बोलते की अगं मा, तू कुठे निघालीस? तर आता कावेरी ह्या यमुनाकडे बघते. यशचे खूप हाल होत असतात, तो खाली पडलेला असतो. तर सुलक्षणा आता कावेरीला बोलते की तुझा तमाशा बाद झाला एकदा. तर कावेरी बोलते की आई तुम्ही चला तिकडे आणि बघा एकदा डोळ्याने यशचे काय हाल होतात ते. तेवढ्यामध्ये आता सुलक्षणा बोलते की तुझे हे खोटे अश्रू जे आहेत ना त्याला मी अजिबात बळी पडणार नाही आहे आणि मी येणार नाही आहे तुझ्याबरोबर. तू कशी आहे हे मला चांगलंच माहीत झालेलं आहे, असं पण ही सुलक्षणा ही कावेरीला बोलत असते आणि कावेरी आता ही या सुलक्षणाकडे बघते. इकडे सुलक्षणा ही कावेरीला बोलते की रात्री तुम्ही काय बोलले होते हे सर्व ऐकलं. आता काय ही सुलक्षणा तिकडे मंदिराकडे यायला तयार नसते हे या कावेरीच्या लक्षात येतं. आता कावेरी लगेच पुन्हा या मंदिराकडे पळत येते आणि यशकडे बघते तर यशचा आता पायऱ्या चढण्याचं काम सुरू असतं आणि तो खाली पडलेलाही असतो. तेवढ्यामध्ये आता इकडे कावेरी बोलते की अहो तुम्ही स्वतःला असा त्रास करून घेऊ नका. तेवढ्यामध्ये आता यश जो आहे तो कावेरीला बोलतो की प्लीज तुम्ही अजिबात मध्ये पडू नका, याचं प्रायश्चित्त जे आहे ते मलाच एकट्याला भोगायचं आहे. त्यानंतर आता यश पुन्हा उठतो आणि त्या पायऱ्या चढू लागतो. कावेरी आता ह्या यशकडे बघत राहते. त्या यशला एवढं लागलेलं असताना सुद्धा जे काही देवी मातेचं हे कठीण व्रत आहे ते आता हा यश पूर्ण करत असतो आणि इकडे सुलक्षणा जी आहे ती आता इकडे घरी असते. कावेरी आपल्या मनाशी बोलते की यश मला माफ करा, तुमच्यावर ही जी काही वेळ आलेली आहे ती फक्त माझ्यामुळे आलेली आहे आणि ह्या गोष्टीला मीच जबाबदार आहे, असं पण कावेरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. आणि पुन्हा आता या यशच्या समोर जाते आणि ज्या पायऱ्यावरती ज्या काही त्या नारळाच्या छोट्या छोट्या करवट्या पडलेल्या असतात त्या हळूहळू कावेरी उचलते, कारण त्याच आता ह्या यशच्या पायामध्ये शिरत असतात आणि त्यामुळे रक्त येत असतं. आता कावेरीने सर्व ते नारळाच्या ज्या काही करवट्या असतात त्या उचलून हातामध्ये घेतलेल्या असतात आणि यश कावेरीकडे बघत राहतो. सर्व काही करवट्या ज्या आहेत त्या ही कावेरी आपल्या हातात घेते आणि पुन्हा यशकडे बघते. त्यानंतर आता कावेरी पुन्हा यशकडे बघत राहते. आता इकडे यश पुन्हा कावेरीकडे बघतो. आता ही कावेरी जेव्हा त्या नारळाच्या करवट्या उचलत असते तेव्हा आता यश बोलतो की तुम्ही हे कशासाठी करताय एवढं? तर आता कावेरी बोलते की तुम्ही हे जे काही करताना याचं प्रायश्चित्त मला पण मिळायला हवं, कारण मी सुद्धा यामध्ये सहभागी आहे, असं पण इकडे ही कावेरी आता यशला बोलते. पुन्हा आता यशचा तिथे झोकांडा जातो. तर आता इकडे कावेरी पुन्हा यशला पकडते. तर इकडे ही कावेरी यशला बोलते की प्लीज तुम्ही हे सर्व थांबवा, तुम्हाला खूप त्रास होतोय. त्यावेळेस इकडे आता यश बोलतो की जोपर्यंत देवी आई माझी इच्छा पूर्ण करत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही आहे, मी आता हे व्रत पूर्ण करणार, तुम्ही फक्त बघा कावेरी मा स्वतः इथे येणार आणि मला माफ करणार, असं पण यश या कावेरीला बोलतो आणि देवी आई स्वतः माला बोलवेल आणि नक्कीच मला मा माफ करेल, असं सुद्धा यश आता ह्या कावेरीला बोलत असतो.
माझं माझ्यावर खूप प्रेम आहे, आज देवी माताच ते दाखवून देणार आहे, असं पण यश आता या कावेरीला बोलतो. तर आता कावेरी बोलते की अहो कसं सांगू मी तुम्हाला की मा इथे यायला तयार नाही ते. यश जो आहे तो पायऱ्या चढत असतो, तेवढ्यामध्ये आता यशच्या पायाला खूप लागतं. आता इकडे कावेरी जी आहे ती ह्या यशला बोलते की अहो तुम्ही थांबवा, हे आता खूप त्रास होतोय. तेवढ्यामध्ये आता इकडे यश बोलतो की नाही नाही, जोपर्यंत माझी आई इथे येत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही आहे. आता यश पुन्हा त्या पायऱ्या चढू लागतो आणि इकडे आता ही लक्षणा तिथे मंदिराच्या तिथे येते आणि ती यशला खूप मोठ्याने आवाज देते आणि बोलते की यश मी तुला माफ केलं. तेव्हा मात्र आता यश कुठेतरी त्या पायऱ्या चढायचं थांबतो. तर मित्रांनो, आता नेमकं आपली ही सुलक्षणा जी आहे ती यशला माफ करणार का हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.